अगं जाऊ दे.
आता
अरे रोड.
मी हे बघ काय
काय काय लागलं? हा, तिकडं जा.
बाबा पाडशील मला बाई.
पाडशील काय तू? लक्ष दे.
मम्मी मम्मी
चल बघ सारखं. ए अंगाला जोर नको टाकू, चालू आहे. हा थांब, बंद कर वर. मेली वर अशी चढ, उभी राहा ना. मला मेली तिकडनं सांगत तू उतर खाली चल. अगं उतर, पडली बिडली तर मला आधी उद्योग करायला लागतील. फ्रीज वर एवढं वजन नको.
हे गायज, गुड इव्हिनिंग. कसे आहात सर्व? I hope सर्व मजेत असाल. सो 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 आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 7:30 आणि मी दुपारी जेवले आणि झोपले. आत्ता उठले मी आणि वहिनी बनवणार आहेत आलू वडे. वाव वाव, आलू वडे बनवणार आहेत. सो मी रेसिपी दाखवते तुम्हाला, सो तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा कसे झालेले. आणि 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 आजकाल दिवसभर मी एवढं काही शूट नाही केलं because खूप पाऊस होता. सो चलो नीचे जाते हैं और किचन में जाते हैं, चलो.
अरे मम्मी, मी काय पण घेते ग, खरं मला
जनता माफ नहीं करेगी.
लय राग येतो.
<laughs> गाईज, ब्लॉग स्टार्ट केला होता ह्यांच्यासारखं आणि ही तर तोंडच लपवत असते बघा, तिला अजिबात नाही आवडत.
स्वतःला घे ना स्वतः.
आणि ही बघा आता. <laughs>
ब्लॉग चालू झाला.
ब्लॉग चालू. वहिनी भासते मग अरे यार, हसता यार तुम्ही माझ्या ब्लॉग. गॅसवरती मक्का
अरे बाबा!
भाजतात. आणि मी आता मक्का भाजून खाणार आहे.
या खायला, खायला या.
हा, खायला या, खायला या. पाऊस आणि मक्का, वाव वाव.
अरे दीदी, तू येडी झाली आहेस काय ग?
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
काय बघितलं कसं मला पकडून मारतात. बघितलं बघितलं कसं मारतात. आता फक्त चिमटे काढते.
बस आता टाकलं.
आता होणार.
अरे रोड नको, रोड टाक.
मम्मी हे काय करते ते सांगायचं, काय काय करते ते सांग.
अरे काय केस काढताना सगळी पानं फाटतात ग.
नीट काढ ना, फाडलंच ते पान पूर्ण.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
पूर्ण पान फाडलं,
ते चिटकवलं.
पूर्ण पान फाडलं. वा वा वा. हे असं काढायचं. याला काय बोलतात मम्मी? काय बोलतात? अरे काय बोलतात?
केस
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
काढायचा.
अरे बोल ना जल्दी, पनवेल निकालना है.
केस नाही ग, ते दोरे काढायचे त्याचे.
ओके, दोरा. हा म्हणजे हे पान असतं ना, याचा डेट कापायचा, हा वाला डेट, आणि हे काढायचं.
हम्म. हम्म.
पूर्ण काढल्यावर भेटतो. मम्मी हे बघ काय
काय काय लागलं? हा,
काय माहिती निघालं, हे सालपाट निघालं त्याचं.
तू येडी आहे ग. सांगितलं एकदा कळत नाही का तुला?
ओ my God,
मगाशी सांगितलं तरी समजत नाही का तुला?
काय मागाशी सांगितलं तू?
ते मगाशी काढत होतीस ते सांगितलं ना तुला मी.
टाकून झालंय सगळं. आता सांगा वहिनी काय काय टाकलं.
बेसन, तांदळाचं पीठ, तिखट, हळद.
वहिनीला असतं.
बस ना हळद.
हा बस झाली हळद. नाही थोडीशी टाका वाटतं.
कमीच वाटतंय. बस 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 बस. आता हे मिक्स करणार ना. आणि इथे काय आहे? चिंचेचं पाणी. आणि हे आहेत फ्रुट्स. चिंचेचं पाणी आणि मिक्सरला काय लावणार? आलं, लसूण, मिरची.
माझं होतं चांगलं आहे, चांगलं आहे. आणि ते बहिणीने जेवण बनवलंय, डाळ, डाळ भाजी जी गरम आहे, मी ओपन नाही करू शकत. जिरं ना, जिरं टाकलं आणि तीळ पण व्हाईटवाले, ओवा ओवा बस ना. तीळ टाकताय नंतर ना? ओके. चिंचा निघून पण चिंचेच्या पाण्यामध्ये टाकलंय ना. तुम्ही बनवलात गावाला? मम्मी बनवायची. मम्मी बनवायची. ओके. किती टाकायचं मग? थोडासा चिंच आहे ना म्हणून गुळ टाकायचा थोडासा. आणि हे ह्याच्यात टाकणार ना नंतर मिक्सिंग करताना.
झालंय खराब, जसं मागे बघितलेला, आता वरतून काढावं लागेल.
अगं बाई. ये.
हा, मग काय झालं, जे हाय ते हाय.
हा तू आण जा, आण जा, आण जा.
तू चढते,
मी वर नाही, तू चढणार आहे बाय.
ठेव. अभी चढने का है ऊपर.
चालू आहे हा पण फ्रीज. तू फोन ठेव खाली, इथे करंट येतो खाली.
कुठे करंट येतं? बापरे, हे पकड.
अगं ते ठेव ना नंतर बघ ना.
नाही पकड. दिसते का त्यात?
हो दिसते. मी पकडणार कसं ग तुला मग?
नको पकडू, मी चढते, सोड.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
तू खाली टोप सारखा आणि तिथनं बॉक्स सोडून घे पुढे.
अरे नाही, कळची आहे.
कुठं दाखवणार त्या पोटामाळ.
मला छोटच आमच्या पोट पण चढाय आता पाय ठेवायला नाही, पण स्टूल पाहिजे होता.
थांब थांब थांब.
आडवा वहिनी. वहिनी हसते. दहीहंडी घेते का मम्मी?
हा चल लवकर, आवाज मी वाजले किती.
वहिनी बाबा पाडशील मला.
तिकडं जा, पाडशील काय तू, लक्ष दे.
बाई मम्मी मम्मी
खत्म, bye bye, tata, good bye, गया।
चल टोप सारखं. ए अंगाला बोल नको, फोन चालू आहे.
मम्मी मम्मी,
हा थांब, बंद करते फ्रीज.
अगं नको, अगं इथे टोप आहे, चढायला कसं भेटतंय?
हा एक हात टाक वर. गेलीस का वर?
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं।
गेली वर अशी चढ, उभी राहा ना. मला मेली तिकडनं सांगत तू उतर खाली चल. अगं उतर, पडली बिडली तर मला आधी उद्योग करायला लागतील. तो फ्रीज वर एवढं वजन नको.
थांब.
भेटला?
हा.
टोपावर ठेव माझं, तुला लगेच काढायला भेटत.
थांब, मी याला एक पाय वरती ठेवायला लागेल.
हा, सावकाश ठेव बाय. बस बस बस, वड खाली.
अरे बस बस.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पडेल मी.
अगं तू मेली, मला खूप भीती वाटते, ओढ फार.
अगं वजन आहे, वजन डोक्यात पडेल.
हा ठेव, टोपावर ठेव आधी. हा हा, पडायला मिळेल हो.
मम्मी थांब थांब थांब, मी आता उतरू शकते हा.
हा थांबली. हा बस बस.
पकड. हा, Finally success.
दमली? थांब, सक्सेस वाली उतर खाली आधी. अगं बाई गं,
हा बस, आमच्या न्यू मिक्सरची. So cute, so sweet. ग बॉक्स पकडायचा असतो मम्मी. हे काय?
हे काय आहे? नाही तेच आहे. आता हे आहे ना.
ग्रीन घेतलं, आलं लसूण मिरची. लाजाळू लाजाळू.
त्याला ह्याच्यात मिक्स केलं. आता ह्याच्यात टाकणार हे आणि मग पाणी टाकून मिक्स करणार आणि आलू वडीला लावणार, त्या पानांना लावणार. वहिनी, आपला मागचा ब्लॉग तुम्हाला आठवत आहे का, ज्यात आपण पूर्वाचा मेकअप केलेला? वाव, तो ब्लॉग बघा नक्की जाऊन, मज्जा केलेली त्याच्यात खूप. पूर्वा काय दिसत होती? पूर्वा त्यात हिरोईन दिसत होती, हिरोईन. ह्याच्यातले चिंच काढली आहे आणि ते पाणी टाकलंय फक्त, हा ना? आता पाणी टाकून अजून मिक्स करणार. Mix mix mix. मीठ टाकलंय ना?
धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर असं पुसून घ्यायचं आणि लाटणीने लाटायचं. एक लाटून दाखव मम्मी. एक म्हणजे पूर्णच लाटायचं सगळं. आणि हे जे बॅटर आपण तयार केलंय ते पुसून ज्याला जेवढं लागेल मटेरियल तेवढं. हां, पण पुसून घेतल्यानंतर लाटायचंय ना. लाटून दाखव ना, म्हणजे मी चपात्या बनवेन जाऊन लवकर. गाईस, असं घ्यायचं आणि असं लाटायचं, म्हणजे ते पूर्ण पातळ करायचं. त्याचं जे डेट आहे ना ते पानावरचं पातळ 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 पातळ.
हा, असं पातळ करून घ्यायचं. वाव वाव रे, पातळ पातळ झाला. हे पण सेम लाटून घ्यायचं.
वाफवणार आहे कसं मला सांग.
वाफवणार टोपावर ना, टोपावर चाळणे ठेवून त्याच्यावर हे ठेवून मग हे बॅटर लावून घेते ना. तू आत्ता लावतेस की नंतर?
आता लागणार एक दोन.
टाकलं तीळ आणि आता हे मिश्रण ह्याच्यावर लावायचं पानावरती.
आता हे कुठं ठेवू पट्टी?
एक ताटात परत ओलं आहे ते पण.
मग.
तू अशी रस्त्याने जाशील तर बोलतील ना मग लोक. ओ बघा प्राची मोहितेची मम्मी चालली.
हो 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 हो
ओ काकी एक फोटो द्या ओ काकी. मग तू बोलशील नको मला लाज वाटते,
हो हो. अजून
मी नाही फोटो देणार.
त्यांनी कसले बनवले तो हे श्रीषा?
त्यांना दिग्दर्शक लागला. किती पानं लावलेस? तीन पानं, एकावर एक तीन पानं. आणि मग असं रोल करून घ्यायचंय. एकावर एक तीन पानं ना, आणि असं रोल करायचं. टाईट पाहिजे रोल, नाही तर सुटणार तळताना. ते तू सांगितलं पाहिजे, मी सांगते रेसिपी. आई घ्या अजून पानं, चालतंय घ्या, चार चार पाच घ्या. आणि मग हे स्टीम करून कट करायचे.
काही असं स्टीमला लावून स्टीम करून घ्यायचं पाण्यामध्ये, वरती जाळी टाईप लावून. आणि हे शिजले आता, हे थंड झाल्यावर कापून तळायचं. खाऊन घे ना दादा अजून थोडं खाऊन दाखव, तुला चॅलेंज आहे.
मला नको, मला नको.
असं काय करायचं वहिनी हे?
Shallow fry.
थांब.
तुम्ही नाही, तुम्ही नाही येते त्याच्यात.
अरे नाही दिसत आहे तू. हा असं शॅलो फ्राय करायचं टाकून, डीप फ्राय पण करू शकता, पण शॅलो फ्राय करूया आपण.